नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पी एम आशा योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, नेमकं पी एम आशा योजना आहे काय, त्यासाठी काय पात्रता पाहिजे, त्याचबरोबर कोणते शेतकरी याचा फॉर्म भरू शकतात, त्याचबरोबर याचे उद्दिष्ट काय आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, नवीन अर्थसंकल्प जाहीर झाला आहे, त्याच्यामध्ये आपल्या भारत देशाची अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या ठिकाणी भारतातल्या शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी भारत जे दुष्काळ होतात त्या दुष्काळामुळे खूप शेतकऱ्यांचं नुकसान होते आणि शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचं नुकसान या ठिकाणी किंवा त्यांच्या पिकांची भरपाई या ठिकाणी होत नाही. त्याच्यामुळे शेतक शासनाने त्यांना मोबदला म्हणून या ठिकाणी पी एम किसान योजना राबवली आहे. ठीक आहे, आता sorry sorry P M Asha Yojana राबवली आहे. तर मित्रांनो, पस्तीस हजार करोड रुपये या ठिकाणी शासनाने मंजूर केलेले आहे. कारण या ठिकाणी जे सरकार आहे हे तुम्हाला तुमच्या पिकाचा मोबदला देऊ शकेल. ठीक आहे. तर मित्रांनो, अजूनही योजना आलेली नाही आहे, आता फक्त सुरुवात आहे याची. ठीक आहे. तर या ठिकाणी पी एम आशा योजना लवकरच मार्केटमध्ये येणार आहे. ठीक आहे. परंतु मी मार्केटमध्ये येण्याच्या आधी तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. ठीक आहे. आणि शेतकऱ्यांना खूप फायदा होणार याचा, म्हणजे की तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी कमीत कमी जर सांगायचं झालं ना तर एका एकरामागे ना दहा हजार रुपये सरकारकडून मिळतील कमीत कमी पी एम आशा योजना. ठीक आहे. एका वहीच्या कागदावरती तुम्ही लिहून ठेवू शकता पी एम आशा योजना. ठीक आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगले दिवस येणार आहे असे आपण म्हणू शकतो, कारण योजनेबद्दल मी माहिती घेतलेली तशीच घेतलेली आहे म्हणून मी तुम्हाला असं या प्रकारे बोलवत आहे. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता पीक विम्याबद्दल सांगून ठेवतो तुम्हाला थोडंसं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपले कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एकदम बैठकीत सांगितलेलं आहे आताच्या ताज्याच त्या बैठकीत असं सांगितलं त्यांनी की शेतकऱ्यांना ताबडतोब या ठिकाणी पीक विमा भेटणार आहे. प्रति एकरावर दहा हजार रुपये त्यांना या ठिकाणी पीक विमा भेटणार आहे. ठीक आहे, कमीत कमी. आणि मित्रांनो, मला हे सांगायचं आहे तुम्हाला त्यासाठी की मित्रांनो, हे बघा, फक्त कोण्या शेतकऱ्यांना भेटणार नाही ते पण लक्षात घ्या. काय म्हटलं मी, कोण्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार नाही ते सुद्धा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पीक विमा भरला नाही आहे, ठीक आहे, किंवा पीक विम्याचे पैसे त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी भरले नाही आहे, अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विमा भेटणार नाही आहे. ठीक आहे, हे गोष्ट तुम्ही मात्र लक्षात ठेवा. ओके.
तर तुम्ही जर भरले असतील त्याचे पैसे, म्हणून मी तुम्हाला सांगत राहतो गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि गव्हर्नमेंटच्या पीक विम्याचे पैसे भरत राहा मित्रांनो, कारण ते पैसे भरल्यामुळे तुम्हाला फायदा होईल त्या ठिकाणी. आता बघा ना, बरेचसे शेतकऱ्यांना नुकसान होणार आहे कारण त्यांनी भरलाच नाही फॉर्म पीक विम्याचा. ठीक आहे, तर टेन्शन घेऊ नका. पी एम आशा योजना या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी तुमचा फायदा करण्यासाठी निश्चितच तुमचा फायदा होईल मित्रांनो. माझ्या भारत सेना, तसं माझं ओरिजिनल नाव ghanshyamcharkhe आहे मित्रांनो. तर निश्चितच या योजनेचा फायदा का मित्रांनो, तुमचा फायदा व्हावा हीच माझी इच्छा आहे. तरी जर तुम्हाला काही या योजनेबद्दल समजलं नसेल तर मला कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माहिती घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे इथं व्हिडिओच्या खाली आहे ना मोर नावाचं ऑफ बटन आहे, ते मोर नावाचं बटन दाबून त्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण माहिती वाचू शकता, म्हणजे अटी शर्ती वाचू शकता, त्याचबरोबर योजना आहे काय संपूर्ण वाचू शकता. ठीक आहे, आणि मित्रांनो मी एक दुसरीसुद्धा योजना बनवली आहे, ते सुद्धा वाचून घ्या आणि एक हवामानबद्दल सुद्धा बनवणार ते सुद्धा वाचून घ्या. ठीक आहे, ते भेटूया मित्रांनो आपण नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंटच्या योजनेसह, नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.